Shakuntala ने दिली Dayanandला ताकीद. शकुंतलाचा Dayanandवर राग अनावर. mulgi pasant aahe मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे शकुंतला आणि दयानंद आता श्रेयसला तारापासून सुद्धा दूर करण्याच्या प्रयत्नात आहेत आणि अशातच एकीकडे बघायला मिळतंय की शकुंतला आणि Dayanandमध्येच फूट पडत आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन promo समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Dayanandने खूप दारू प्याली होती आणि त्यानंतर तो दारूची बॉटल तिथेच ठेवून झोपून जातो. त्याच रूममध्ये श्रेयस येतो आणि श्रेयस त्या बाटलीतले दारू सगळी पितो. त्यानंतर त्याला होतो नशा आणि तो अतिशय वेडासारखा वागायला सुरू करतो. हे सगळं बघितल्यावर ताराला मात्र खूप त्रास होतो. तर तारा आता पोहोचली आहे शकुंतलाकडे, जिला ती वॉर्निंग देते आणि म्हणते की मला माहित नव्हतं तुम्ही माझ्यापासून श्रेयसला दूर करण्यासाठी असला काही खेळ खेळाल. तुमच्या त्या नवऱ्याला सांगून ठेवा, तुमच्या त्या नवऱ्याने श्रेयसला दारू पाजली आणि त्यानंतर श्रेयसचे हे असे हाल झाले आहेत. तुम्हाला एवढंच जर आई पण सिद्ध करायचं आहे ना, श्रेयसची आई आहे म्हणून वावरायचं आहे ना, तर ते सिद्ध करायला सुद्धा लागा म्हणून. तर ताराने इथे शकुंतलावर आपला राग काढला. तर दुसरीकडे बघायला मिळतंय की शकुंतलाचा मात्र Dayanandवर राग अनावर झालेला आहे. ती पोहोचते Dayanandकडे आणि Dayanandला म्हणते की यापुढे जेव्हाही तुम्हाला दारू प्यायची असेल ना तर ती प्या आणि पिऊन झालं की ती दारू कपाटात लॉक करून ठेवा म्हणून, कारण श्रेयसच्या जीवावर काही बेतेल, श्रेयसच्या बाबतीत मला कसलाही धोका स्वीकारायचा नाही आणि ते मला मान्यच नाही. तर सध्या तरी मालिकेचा ट्रॅक अशा इंटरेस्टिंग वळणावर येऊन पोहोचला आहे. एकीकडे ताराने सांगितलेलं आहे शकुंतलाला की तुमचं आई पण सिद्ध करा, तर दुसरीकडे Dayanandला आता शकुंतलाने ताकीद दिलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी कहाणी काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.